श्री गणेशाय नमः. संपूर्ण महाभारत मराठीमध्ये भाग बेचाळीसवा. मी कृष्ण, हा बलराम माझा मोठा भाऊ, वसुदेव हे आमचे पिता, कुंती ही आमची आत्या. आम्ही तुम्हाला ओळखले होते, पण गुप्तता तशीच ठेवली होती. तुम्ही जळत्या घरातून सुटलात हे आम्हाला कळले होते. दुर्योधनाचे कपट आम्हाला आवडले नव्हते. आत्तासुद्धा आम्ही लगेच परत जाणार आहोत. तुमचे खरे स्वरूप अजून कोणालाही काही काळ कळू नये. तुम्हाला अजूनही भय आहे. त्यांच्या बोलण्याकडे सर्वांचे लक्ष वेधून गेले होते. द्रौपदीला आठवले, हा लोकविलक्षण प्रतापी पुरुषोत्तम स्वयंवराच्या वेळी आपल्याला निर्भयतेचा संकेत करीत होता. स्नेह व आदर यांनी तिचे मन भरून आले. धृष्टद्युम्नासारखाच हा आपला बंधू आहे असे तिच्या मनात आले. कुंतीचा व पांडवांचा निरोप घेऊन ते दोघे युगपुरुष बलराम व कृष्ण झपाट्याने तेथून निघून गेले. जाताना त्यांनी धर्माधिकांचे सर्वस्वी कल्याण हो असे म्हटले. द्रौपदी व पांडव त्यावेळी आपल्या पुढील प्रश्नाचा विचार करत होते. कुंती बोलून गेली होती व धर्माने द्रौपदी पाचांची पत्नी होईल असा मनोदय व्यक्त केला होता. सौती कथा सांगत सांगत थांबले. सर्वांची उत्कंठा वाढवण्यासाठी पुढे म्हणाले, पण त्या कुंभाराच्या घराबाहेर एका मोठ्या वृक्षाच्या आड एक तरुण पुरुष गुप्तपणे लपून पांडवांचे सर्व वर्तन पाहत होता. कृष्ण व बलराम येऊन गेले तेही त्याने पाहिले आणि रात्रीच्या अंधारात बंद दाराजवळ उभा राहून तो फटीतून आत पाहू लागला. रात्रीचे भिक्षान्न सेवन करून पाचही विप्र दक्षिणेकडे डोके करून दर्भशय्यांवर मृगाजीने अंथरून निजले होते. त्यांच्या उशाशी त्यांच्या त्यांची तपस्विनीसारखी दिसणारी माता, हो माताच असावी, निजली होती आणि रत्नांचे सुवर्णांचे अलंकार घातलेली, उत्कृष्ट वस्त्रभुवनांनी लहडलेली, जणू काय देवताच आणि अशी दिसणारी द्रौपदीही त्या पांडवांच्या पायापाशी अपुऱ्या हरिणाजिनावर अंग अवजडून निजली होती. पण पाचही जण हलक्या आवाजात एकमेकांशी बोलत होते. ते काही वेद, तत्वज्ञान, भिक्षा, शांतवृत्ती, संतोष या विषयांवर बोलत नव्हते. ते बोलत होते लाक्षागृहाबद्दल, शस्त्रास्त्राबद्दल, युद्धाबद्दल. सर्व बोलणे विप्रवेशाला विसंगत होते. तो लपलेला अनोळखी पुरुष पाय न वाजवता तेथून निसटला. मग दूर गेल्यावर त्याला आणखी एक मनुष्य भेटला. त्याला नमस्कार करून त्याच्या मागोमाग चालू लागला. अंधाऱ्या रात्री सराईतप्रमाणे ते दोघे त्वरेने राजगृहाकडे गेले. श्रोते हो, तो कोण होता? तो धृष्टद्युम्न होता. आपल्या प्रिय भगिनीचे वृत्त समजण्यासाठी त्याने स्वतः येऊन सर्व काही पाहिले व ऐकले होते. त्याच्या मनात विचारांची खळबळ माजली होती. त्याने द्रुपदाला सर्व काही सांगितले. तर श्रोते, आता आपण पाहणार आहोत महाभारतातील आदी पर्व जो आहे पहिला, त्यातले प्रकरण सोळावे, इंद्रप्रस्थाभोवती धागेदोरे. द्रुपदाला सर्व काही सांगून धृष्टद्युम्न म्हणाला, पिताजी, तुमच्या मनातून अर्जुनाला कृष्णा द्यावी असे होते ते बहुधा सफल झाले असावे. मग पुरोहिताला पाठवितो, मला नक्की कळले पाहिजे, मला अस्वस्थ वाटत आहे. द्रुपद म्हणाला, पाठवूया पुरोहिताला, त्याने सरळ सरळ त्यांना विचारून यावे. पुत्र म्हणाला.
पुरोहिताला कुंभाराच्या घरी पाठविण्यात आले. कुंभार कामात गर्क होता. इकडे तिकडे मृण्मय घट पडलेले होते. तो पुरोहित रंगविलेल्या मडकांच्या राशीजवळ उभ्या असलेल्या कुंभाराला विचारून त्या विप्रांची माहिती करून घेऊन आत शिरला. पुरोहिताचा धर्माने फार मोठा मान ठेवला, त्याची पूजा केली, पण त्याने विचारलेल्या प्रश्नांना मोघम उत्तरे दिली. द्रौपदी काही हीन कुळात पडलेली नाही, आम्ही तिचे चांगले संरक्षण करू वगैरे समजूतीच्या गोष्ट समजुतीच्या गोष्टी बोलून त्याला परत पाठविणारा तोच दुसरा एक राजदूत तिथे आला आणि सर्व विप्रांना आमच्या द्रुपद महाराजांनी भोजनाचे अगत्याने निमंत्रण पाठवले आहे असे त्यांनी सांगितले. बाहेर रथ आणला होता. सर्वजण कुंतीसह व पांचालीसह द्रुपदाकडे निघाले आणि द्रुपदाने मुलीसह सर्वांचे मोठ्या आदराने स्वागत केले. कुंतीला अंतपुरात सन्मानाने नेण्यात आले. सर्व वैभव पाहून पांडव मुळीच चकित झाले नाहीत. राजप्रसादातील रीतींची त्यांना पूर्ण माहिती होती. सर्व कुशलतेने व सहजतेने सर्वत्र वावरत होते. दिलेल्या सन्मानाने किंवा मौल्यवान वस्तूंनी त्यांचे डोळेही दिपले नाहीत किंवा त्यांनी आश्चर्यही दर्शविले नाही. त्यांचे हे राजलोकांना साजेसे वर्तन पाहून द्रुपदाची खात्री झाली की हे गरीब ब्राह्मण तर मुळीच नाहीत, हे नक्की वीर व क्षत्रियच आहेत. तरी पण द्रुपदाने धर्माला काळजीने व्यग्र झालेल्या स्वरात विचारले तेव्हा धर्माने आपण सर्वजण पांडुपुत्र आहोत व आपली माता हीच कुंती आहे हे सांगितले. अर्जुन व भीम यांनीच द्रुपदाचा पराभव करून त्याला द्रोणांकडे बांधून नेले होते. या गोष्टीचीही द्रुपदाला त्यावेळी आठवण झाली. अर्जुनानेच पण जिंकला व द्रौपदीने त्याला माळ घातली याची जेव्हा त्याला खात्री पटली तेव्हा त्याचा आनंद द्विगुणित झाला. द्रुपदाने त्यानंतर धर्माला सर्व इतिहास विचारला. हस्तिनापुरातून कौरवांनी कसे बाहेर काढून लावले, लाक्षागृहात जाळण्याचा कसा प्रयत्न केला, त्यातून कसे निष्ठून एक चक्रानगरीपर्यंत गेलो व नंतर बकासूर वध कसा झाला इत्यादी सर्व वृत्त धर्माने सांगितले. तेव्हा द्रुपदाने धृतराष्ट्राची निंदा करून युधिष्ठिराचे सहाय्य करायचे, त्यांचे सख्य श्रेयस्कर असे ठरवले. त्यानंतर द्रुपदाने अर्जुनाचा द्रौपदीशी यथाविधी विवाह व्हायला हवा असे सांगून आपल्या मुलांना त्याच दिवशी लग्नाची सिद्धता करण्यास सांगितले. त्यावेळी मात्र धर्माने कुंतीची आज्ञा काय आहे ते सांगून द्रौपदी ही पाचही भावांची पत्नी होणार आहे असे सांगितले. तेव्हा द्रुपदाने लोकरीतीच्या विरुद्ध वागणे योग्य नाही असे सांगून त्या गोष्टीला पूर्ण विरोध दर्शविला. धर्माने अंतप्रेरणा व मातृभक्ती यांच्या आधारे हे ठरवले होते. या विषयावर फारच वादविवाद होऊ लागला. द्रुपद व धर्म आपापल्या भूमिकेला चिटकून होते. सरते शेवटी कुंती, धर्म व धृष्टद्युम्न या तिघांचा निर्णय मान्य करावा असे द्रुपदाने ठरवले. त्याचवेळी व्यास तेथे आले. सर्वांनी आपली अडचण त्यांना सांगितली. त्यावर द्रुपदाचा हात धरून व्यास एका बाजूला एकांतात गेले. तेथे त्यांनी त्याला दिव्य दृष्टी देऊन पांडव हे पाच इंद्र कसे आहेत व द्रौपदी ही शक्तिरूप कशी आहे हे प्रत्यक्ष दर्शन करून दाखविले. त्या इंद्रांनी शंकरांच्या सांगण्यावरून भूलोकात यम, वायू, इंद्र व अश्विनीकुमार यांच्या अंशाने लोकांचा नाश करण्यासाठी पांडव म्हणून अवतार घेतला आहे ते दाखवले आणि एकांतात पुढची पुष्करणी येते त्यांना सांगून व्यासांनी द्रौपदीचा पांडवांजवळ विवाह कसा उचित आहे ते त्यांना समजावून सांगितले.
त्यानंतर ही शंकरांचीच इच्छा आहे असे ओळखून द्रुपदाने कृष्णेचा विवाह पाचही पांडवांशी करून दिला. तो सोहळा फारच अलौकिक झाला होता. पांडव काही दिवस द्रुपदाच्या नगरीतच सन्मानाने राहिले. कुंतीने द्रौपदीला सौभाग्य वैभवाचे आशीर्वाद दिले. कृष्णाने तर इतके मौल्यवान अहेर पांडवांना पाठवले की द्रुपद व पांडव दोघांनाही धन्य धन्य वाटले. पण श्रोतेजन हो, दुर्योधनाला जेव्हा हे सर्व वृत्त कळले तेव्हा त्याला फार खेद झाला. पांडवांचा कपटाने घात करण्याचा प्रयत्न केला, पण ते मेले नाहीत. ते तर नेमके स्वयंवरात प्रकट झाले. त्यांनी द्रौपदी प्राप्त केली. हे सगळे सर्वत्र हेरांनी अनेक राजांना कळवले. चोहीकडे कौरवांची निंदा होऊ लागली. दुर्योधन, दुःशासन व इतर कौरव यांनी अनेक प्रकारे आपले दुःख, निराशा, संताप यांचे आवेग व्यक्त केले, पण आता काय उपयोग होता? विदुराकडून अंध धृतराष्ट्राला कळले. कुरूंचा उत्कर्ष झाला. त्याला वाटले कुरु म्हणजे आपलेच मुलगे. विदुराचे म्हणणे होते कुरु म्हणजे पांडुपुत्र. धृतराष्ट्राला काही तो अर्थ लक्षात आला नाही. तो म्हणाला, होय का, मग जा, सुंदर अलंकार घातलेल्या त्या नववधूला, त्या द्रौपदीला आमच्या समोर आण नमस्कार करायला. आम्हाला काही दिसत नाही, पण तिचे बोलणे तरी आमच्या कानी पडेल. आणि विदुर म्हणाला, कुरु म्हणजे पांडूंचे मुलगे असे म्हणायचे आहे मला. द्रौपदी पांडवांची झाली. द्रुपदाने त्यांचा फार चांगला सत्कार केला, त्यांचा फार मोठा मान झाला. असे होय, मग काय काही वाईट नाही. त्या धर्मावर, भीमावर व अर्जुनावर माझे जरा जास्तच प्रेम आहे. फार चांगले झाले. द्रुपदाचे त्यांना साह्य मिळाले, हेही उत्तम झाले. आता राज्य पुन्हा प्राप्त करावे, पांडूंप्रमाणे दिग्विजय करावा असे त्यांना वाटेल नि ते साहजिकच आहे. धृतराष्ट्राने पटकन बोलणे फिरवले. विदुर म्हणाला, ही तुझी सरळ बुद्धी अशीच जन्मभर राहो. विदुर गेल्यावर दुर्योधनाने धृतराष्ट्राला बोल लावला, पांडवांच्या बाजूने बोलण्याचे काही कारण होते का? तुम्ही आमच्या आकांक्षांवर पाणी फिरवता असे दुर्योधन बोलून गेला. अरे मी वेडा का आहे? विदुरासमोर तसेच म्हणायचे, तो त्या धर्माच्या बाजूचा आहे. आपला जळफळाट का त्यांचा सा त्याला सांगायचा? धृतराष्ट्र म्हणाला. आता मात्र दुर्योधनावर चकित होण्याची वेळ आली. आम्ही पांडवांच्या नाशासाठी प्रयत्न करणार, तो म्हणाला. धृतराष्ट्राने धृतराष्ट्र म्हणाला, तुझे काय काय बेत आहेत कळू दे तरी. गुप्तपणे काय ते ठरव. भीमाला विष पाजलेस तो बेत फसला, लाखेचे घर बांधलेस तरी फसलास. आता तर द्रौपदीसुद्धा त्यांनी पटकावली आहे. ते पाच असले तरी भीम हाच बलिष्ठ आहे, अर्जुन हाच खरा पराक्रमी आहे. तुला काय वाटते, काय ठरवले आहेस? दुर्योधनाने बापाजवळ पुष्कळ दुष्ट बेत बोलून दाखवले. कर्णाने त्याच्या प्रत्येक बेतात कसे धोके आहे ते दाखवले. भीष्म व द्रोण यांनी तर पांडवांचा नाश करण्याचे वाईट बेत टाकून द्यावे असे पटवून दिले. विदुराने तर धृतराष्ट्राला दुर्योधनाचे काहीच न ऐकण्याचा सल्ला दिला. शेवटी बराच उहापोह होऊन धृतराष्ट्राने विदुराला सांगितले की पांडवांना हस्तिनापुरास मानाने बोलवावे. उर्वरित कथा पुढील अध्यायात.